भारतीय सैन्यामध्ये कुलग्राम जम्मू काश्मीर येथे कर्तव्य बजावताना 4 आतंकवाद्यांचा खात्मा करून मोरगाव भाकरे जिल्हा अकोला येथील भारतीय सैनिक प्रवीण प्रभाकर जंजाळ यांना वीरगती प्राप्त झाली. आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले, परंतु त्या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने कुठलीही व्यवस्था करण्यात आली नाही असा आरोप आता खासदार बळवंत वानखडे यांनी केलेला आहे. यावेळी खासदार बळवंत वानखडे यांनी जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी व स्थानिक प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.
नाही नाही
मग हे ट्रक इथं थांबायचं काम आहे का तुमचं? कितीकडे थांबायचं काम आहे?
नाही, तिथंच होतो सर.
काय काय व्यवस्था केली तुम्ही आता इथं आतापर्यंत? इथं
तर सकाळपासून 9 वाजता.
काही एवढं प्रशासन कसं काय संवेदनशील शून्य झालं?
नाही सर, आम्ही काम करतो.
काय कुठं काम केलं तुम्ही? हे सर्व गावकरी सांगू राहिले की गाववाल्यांना ते
मी स्वतः तुम्हाला सांगतो ना साहेब, तुम्ही किती वाजता आले साहेब इथं?
हां हां. मी 9 वाजता आलो.
बराबर आहे. आम्ही 4, 6 वाजतापासून, 4 वाजतापासून जागेवर आलो. आपण 9 वाजतापासून तुम्ही प्रोसेस किती वाजतापासून चालू केली?
पाकिट काय? हे पाणी चालू होतं.
पाणी जाऊ द्या, तुमची प्रोसेस किती वाजतापासून चालू होती?
अरे 3 दिवस तुमच्या हाती होते ना, 3 दिवस तुमच्या हाती होते ना, साले घटना घडलेली आहे आणि तुम्हाला हे वातावरण किंवा हे काही हवामानाचं काही समजत नाही काय?
हां सर.
असं आहे काय? प्रशासनाला काही समजत नाही म्हणून त्यातलं?
नाही सर, असं काही इश्यू नाही सर.
मग हे लोक करू राहिले, आपल्याला काही वाटते? हे लोक, अहो तुम्ही काही इथं येऊन काय तुम्ही काय केलं सांगा ना.
नाही सर, आहे ना सर, आम्ही इथंच आहे ना सर. ट्रॅक्टरचं वगैरे सगळी व्यवस्था लावली आता हे.
सर कोण म्हणते व्यवस्था हे सगळे गाव इथं? नमस्कार, ते शहीद झाला आहे मुलगा आणि इथं तुमचं प्रशासन काहीच नाही, तुमची एक थोडी साधी काहीच व्यवस्था नाही आणि काही करायला तयार नाही तुम्ही. चुकीची गोष्ट आहे. तुम्ही तिथं फक्त खुर्चीवर आहात, इथं काहीही नाही. ऐका ना, ऐका ना, ऐक, तुम्ही त्या तुमच्या RDCला विचारा, त्यांना काहीच नाही केलं. तो बस रोडवर उभे होते फक्त ते, आणि इथं सगळे लोक स्वतः गिट्टी आणून राहिले, स्वतः सगळं करू राहिले. तुमच्या प्रशासनाचा काही तिथं शून्य हे नाही, सहभाग नाही,
तिथे नियोजनच नाही सर.
कुठलंच नियोजन नाही, काही नाही, काही नाही. अजून परत तुम्ही सांगता की आम्ही लक्ष देऊ ना, हे चुकीचं आहे साहेब. एवढ्या एका एक शहीदाच्या प्रती एवढं प्रशासन तुमचं संवेदनशून्य आहे, शून्य आहे, हे मला समजत नाही कसं आहे तर. बोला तुमच्या RDC सोबत बोला त्या सगळ्या यंत्रणेले.
4-5 दिवसापासून.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या janvikasnews चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.